या आहोंना ना पाठवायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या घरी. येतात माझ्यासोबत, मी काही बोलवत नाही.
तू उलट शोभत डावी होतेस त्यांना.
हां
जावई बापू किती सुंदर आहे तू म्हटलं.
मैत्रिणीनो, काकू मला असं बोलली की ना तू डावी दिसते, ते कट झालं बरं का ते व्हिडिओमध्ये. तर सांगा बरं मी डावी दिसते का? किती सुंदर दिसते बघा बरं. इथे असा गरम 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 चहा देते आई.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचे 8, 8:30 होत असतील. मी आहे माझ्या माहेरी आणि हे सगळं आहो शूट करतायत आणि तेही अगदी त्यांच्या मनाने बरं का. तर मी इकडे ब्रश करते आणि त्यांना ना माझं खरं खुरं रुटीन दाखवायचं होतं आणि म्हणूनच त्यांनी हे असं केलं आहे माझ्या बाबतीत.
अरे बापरे, <laughs> काय करायचं झाडाखाली?
पण ठीक आहे, असू द्या, चला. तर मी ना बाजूच्याच मुलीबरोबर, माझ्या शेजारी जे राहतात ना त्या मुलीबरोबर बोलत बोलत मी इकडे ब्रश करते आहे.
हे तुमचं वॉश बेसिन आहे का गावाकडचं?
वॉश बेसिनला न करता मी अगदी या नारळाच्या झाडाखाली, जिथे माझ्या आईने कपडे धुण्याची सोय केलेली आहे आणि तिथेच आत्ता ताजं ताजं होलाचं पाणी भरलं गेलं आहे, म्हणजेच बोरवेलचं, तर तिकडे आहे मी. आणि छान वाटतं मला असं गावाला आल्यानंतर अगदी निसर्गाच्या सानिध्यात राहायला.
सकाळी सकाळी जावयाला ब्रेकफास्ट दिला गेलेला आहे. उपमा खातायत संपला खाऊन. आणि प्रीती सर अजून अंघोळ सुद्धा केलेला नाही. आराध्या तुझी झाली? ही माझ्या भावाची मोठी मुलगी आहे आराध्या. हा आहे आमचा किचन ओटा बरं का. पण ह्या किचन ओट्याचा कधीही स्वयंपाकासाठी वापर होत नाही. आणि ही वहिनी माझी मध्ये मध्ये लुडबुडू लुडबुडू करतीये. तर <laughs> इथे असा गरम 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 चहा देते आई. तर गॅस असा खाली घेतला जातो प्रॉपर आणि स्वयंपाक केला जातो. सोन्या तू करते का ग वरती? आ? आणि ही आमची सोना जरी अशी लुकडी दिसत असेल तर एक नंबरची काटक बाई आहे ही. <laughs> सॉरी, बाई नाही, मुलगी आहे ही.
हा हे धर.
हिला दोन मुली आहेत आणि कोणी म्हणेल का की ह्या दोन मुलींना हिने नॉर्मल डिलिव्हरीने जन्म दिलेला आहे. सोनी जरा लाजू नको, इकडे बघ.
ए बघ
सोनी इकडे बघ. <laughs> लाजली लाजली सोना लाजली.
काय द्यायचंय तुला?
तर चहा रेडी आहे.
तू ते चहा दे.
आणि बघा सासूरवास बघा तिला.
अगं ते दूध दूध काढायचे, आता ते दूध कुठं घ्यायचंय माझ्या हातातनं काय माहिती.
आणि हा आमचा ससा. आणि इथे मागे बघू शकता असा हा सोनाचा नवरा म्हणजेच आमचे बंधुराज चहा घेतायत, लाजतायत, तेही वरती बघायला तयार नाहीयेत.
ए प्रितेश,
कुणी सुद्धा व्लॉग मध्ये येण्यासाठी कम्फर्टेबल नाहीये, पण त्यांना जबरदस्ती घेतलं जातंय. हे घरचं दूध नाहीये बरं का, कारण आमची म्हैस सध्या आटलेली आहे. हे विकतचं दूध आहे.
डोळे झाकून चहा प्यायचं.
आणि इकडे बघा, माझ्याकडून चहा खेचून घेऊन चहा पिला. सांडेल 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 सांडेल.
असं डोळे झाकून.
कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन. अगं दूध प्यायचं असतं रे बाळा, दूध प्यायचं असतं. ही सईची मोठी सिस्टर आ जी एकदम गुडगल आहे. आत्तूचं जेल लावून आली आहे चेहऱ्याला. काही गरज आहे का आता हिच्या चेहऱ्याला जेलची? बघू मुकडा, बघू की, अगं बघू की, जेल लावलं गेलंय.
अगं दात खाऊ नको.
पुण्याला येणार आहेस ना आराध्या? येणार आहेस ना पुण्याला?
आता
मी काय जेल वगैरे लावायला देणार नाही तुला. काय ए आराध्या, आरू
बघ आता म्हण घालणार तो म्हणा ना, घेत नाही ते.
मैं तो नहीं दूंगी. लहान मुलांना गरज नसते बाळा जेल लावायची. हे आहे आमचं गावचं माहेरचं किचन. आणि इथून बाहेर बघितलं की बघा, वाव, शेती दिसतेय. एक बंड्याला गहू एवढ्या शेतातला 42 का 40 पोत झालाय पोत. असे 3 तुकडे आहेत काय? वाव, ए 1 7 4 लांडोरी आलेत. तर दिसतायत का तुम्हाला? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, लाईनशीर लाईनशीर लांडोरी. ए ए तुम्ही लांडोरी आवाज नका ग करू. 1 2 3 4 व्यवस्थित उभे आहेत. आणि 1 2 3 4 बघा. तर घरातून हा इतका सुंदर नजारा बघायला भेटतोय.
सकाळ सकाळी येते त्याला.
सकाळी सकाळी येतात असं सांगते आई.
हे सई दूध तर तुला.
एवढंच झूम होतंय आयफोन मध्ये, याच्यापेक्षा जास्ती झूम नाही होत. वाव, किती छान उड्या मारत चाललेत. ए इकडंच येत आहेत. ए दंगा करू नका रे, इकडंच येत आहेत त्या. 10:30 वाजलेत सकाळचे. आत्ता माझी अंघोळ झाली आहे आणि बघू शकता तुम्ही आहोंचा त्यांच्या सासरी येऊन कसा आराम चालू आहे. सांगा मैत्रिणींनो की आपण आपल्या सासरी असा आराम करू शकतो का? म्हणून मी अजून माझ्या सासरी गेलेलीच नाहीये. ॲक्च्युली काल लग्न करून आल्यानंतर डायरेक्टली मी माहेरी आली आहे. आहो पण आलेले आहेत. आणि आत्ता 10:30 वाजता आंघोळ झाली आहे. जसं की तुम्ही मला पाहिलं सकाळी ब्रश करताना. वातावरण इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त ऊन पडलंय छान. काल आली आहे, या की. कुठे चाललाय? ही याची मुलगी आहे का लखूची? कधी झाला? हा का? अरे हा हा हा, माहितीये माहितीये, बंटा बोललेली मला. आ बरं आहे ना बाळ? बाळ आणि आई बाळाची कुठे आहेत? माहेरी आहे का तिच्या? इथेच आहे. गावात चाललाय काय? कशाला? ते आपलं सप्ताह चालू आहे त्याचा. या मग जाताना. बाय बेटा.
बाय बाळा, बाय.
तर असा आहे माझ्या माहेरचा परिसर आणि तुम्ही बघू शकता की किती छान वातावरण आहे. हे आहे गणेशाचं सुंदर असं मंदिर जे माझ्या वडिलांनी घरासोबतच बांधलेलं आहे, कारण गावात गणेशाचं मंदिर नाही आहे. आणि ही छान आंब्याची झाडं ज्याला खूप सारे आंबे लागलेले आहेत. आणि कोविडमधील एक आठवण म्हणजे आम्ही 19 मार्चला गावी यायला निघालो होतो. त्यावेळेला माझ्या सासूबाई पण सोबत होत्या पुण्याला. तर पुण्यावरून रिटर्न येत होतो आणि पहिल्या लॉकडाऊनची घोषणा झाली होती, डिक्लेअर झालं होतं आणि आम्ही जे काही 4 ड्रेस घेऊन आलो होतो ते घेऊन आम्ही इकडे अडकलो होतो. तर सासर आणि माहेर जवळ असण्याचा फायदा असा की आम्ही अगदी चालतसुद्धा माहेरी सासरी जात आणि येत होतो. आणि याच आंब्याच्या झाडावरती बसून मी माझी अख्खी दुपार पुस्तकं वाचण्यामध्ये घालवत होते.
ओ ग बघू. अय्या, आणि तुझ्या हाताला येतोय, तुझ्या पाठीमागे पण एक आंबा आहे अरू, तुझ्या हाताला येत आहेत आंबे. तोडू नको हा बाळा, तोडू नको. आपण जे पिकलेवाले आहेत ना ते तोडलेले आहेत, हे नको तोडू. चला चला. अरे माझं चप्पल द्या की मला. आम्ही ना बाजूच्या काकूकडे निघालोय. काकून बोलवलंय बंटीला. मला बोलवलंय का ग? <laughs> मला बोलवलेलं नाहीये, पण मी निघालीये. चला. काकू आली होती मला काल भेटायला.
आम्हाला पितीत नाही.
प्रितिशने मारलं तर ए सई मला हे दे ना, माझं चप्पल दे ना बाळा. हा चला, जय बाप्पा करा. ए चला, ऊन आहे. ए नको पोरीने, तुम्ही उन्हात नका येऊ आमच्यासोबत, आम्ही आलो पटकन जाऊन. इकडे हे या झाडाच्या पाठीमागं घर आहे ना, तर मी 11वी 12वीत होते तेव्हा बांधलेलं हे घर आहे, श्री लक्ष्मी कृपा. आणि आम्ही आता असं इकडे निघालोय त्या काकूंच्या घरी. चलो रे, शेवग्याच्या शेंगा बघ पण किती लागलेत. हा,
तोडले सगळे लागले.
आणि हे आमचं घर दिसतंय इकडे. आंबे पण भरपूर लागलेत. त्या काकूंचे सासरे आजारी असतात, त्यांना बघायचं पण आहे. आणि काकूनी कशासाठी बोलवलंय बंटीला काय माहिती. बंटी म्हणजे माझी बहीण. हे बघा इकडे आहे. बहिणा, ए मेरी बहिणा, इधर आजा, पीछे आजा बहिणा, ओ मोरी बहिणा, इधर देख. तर असं आम्ही उन्हाचं निघालोय. काकू आता बघतीये आमच्याकडे, तिला दिसायला लागलोय आम्ही. चला बघूया, दाखवते. खूप भांडी धुतीये बहुतेक.
भांडी नाही.
माझा विचार चाललेला का, का बंटीचा चाललेला? काकू बोलतीये आता तुझाच विचार चाललेला.
आणि बाय the way, ही जी काकू आहे ना तिची ओळख करून देते मी तुम्हाला. तिच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला वाटणार नाहीये, पण मी तिथं गेल्यानंतर सांगते तुम्हाला, ओळख करून देते या काकूची. ॲक्च्युली ही तिच्या गावी आली आहे काकू, गावी इथे राहत नाही काकू, काकू असते इचलकरंजीला. वा, यांच्या पण घराच्या दारातला परिसर छान आहे. वांग्याची झाडं, वांगी लागलेत काय?
आता मनात म्हणाल ते जावई बापू किती सुंदर आहेत म्हटलं.
हा हा का? Thank you काकू, thank you.
आम्हाला कशाचा कशाला?
काकू ऐका ना, मी आणते नंतर खाऊ. हा घरातलाच बिस्किट पुडा आणलाय, आणते ना.
अगं नको, काय गरज आहे काय?
हो, अशीच आली मी.
मीच उलट पोरींना देते.
मला आत्ता बंटी बोलली काकून बोलवलंय, चल जाऊया. काकू इकडे ना, मला तुमची ओळख करून द्यायची आहे. आप्पा झोपलेत काय?
होय.
बरे आहेत का?
आहेत. हे धर, कुठे आहे ते? तिला दे.
या काकू, तुम्ही मैत्रिणीला मी तुम्हाला बोलले ना की या काकू यांची ओळख करून देते. या लॉयर आहेत आणि आमच्या या काकू इचलकरंजीला असतात. हे त्यांचं सासरचं घर आहे. आणि काकू आता तुम्ही घर बांधायला काढणार आहे असं कळालं.
होय होय, मे महिन्यात काढायचं.
वाव, कडीपत्ता किती सुंदर आलाय हो इकडे. मी घेऊन जाणार.
घेऊन जा की बाळा.
इकडे पण आहे एक.
हे पण नाही, ते वासाचं काय म्हणत पुदिना ते सुद्धा आहे का
दारातच नारळाचं असं मस्त झाड छान आहे काकू, इथं पण गार बरं वाटतंय.
आता पार्किंगला ते सगळं अभिषेकनं हे केलंय, म्हणजे सगळंच आला की नाही यात्रेला आला की सगळं मॅनेजमेंट तिला पण जाणार होतं.
आणि हा समोर आमचं घर दिसतंय इथून. जागा घराची काय?
तो पण सिव्हिल इंजिनियरच आहे ना अभिषेक?
हा, काकूंचा मुलगा, तुमचा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे.
सिव्हिल इंजिनियर आहे, पण तो सिलेक्ट झाला MPSC द्वारे का ते.
ओके, हा तुम्ही रात्री सांगत होता.
ते CMES मध्ये गेलाय परत. आणि ते हे काश्मीर श्रीनगर पोस्टिंग आहे.
सध्या कुठे कामाला येतो? श्रीनगरला आर्मीमधून.
आणि डिफेन्स पूर्ण, एअरफोर्स नेव्ही, आता त्याचं एअरफोर्स आहे ते, एअरफोर्स नेव्ही आर्मी, त्याच्यावरचे जे जे स्विमिंग टँक सिव्हिलचे जे जे काय हे कन्स्ट्रक्शन असतात की नाही, त्याच्या सिग्नेचर फक्त त्याच्या हात सिग्नेचर झाल्याशिवाय पुढचं हे होत नाही.
हा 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 हा. पोझिशन काय आहे त्याची मग? म्हणजे ओके, MPSC through गेलाय ना, म्हणजे ऑफिसर म्हणूनच गेला असणार आहे.
क्लास 1 अधिकारी आहे,
आणि काकूंची मुलगी आहे ना, इंजिनियर आहे ना, IT engineer आहे श्वेत.
मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण ती IT मधनं सॅप केल्या.
हा, आई शपथ, काकू कशी पॅकेज सांगते धनाधन.
आता सध्या तिला 16 लाखाचं पॅकेज आहे. आहेच आणि
पण हे मुलं एवढं मोठं पॅकेज घेतायत ते फक्त आणि फक्त काकूंमुळे, कारण काकूंनी काकूंचं जे काही करिअर आहे ना ते सगळं सॅक्रिफाईस करून मुलांना घडवलेलं आहे.
काकूंच्या कष्टामुळे.
आणि
ते 96 कुळीचं पण सांग त्यांना. 96 कुळी नाही म्हणा, 96 कुळी आहेत, खुळी 4 कुळी कमी पडले.
काय झालं काकू? हा, काकूंना जॉब नाही करू दिला म्हणून ती 96 कोळी मराठ्यांना 96 खोळी म्हणतीये. कशी वाटली आमची काकू नक्की मला कमेंट करून सांगा बरं का.
ए बाई,
लॉयर काकू आहे ही. आणि काकूनी चक्क 3 केसेस लढवल्या होत्या. त्यानंतर तिच्या घरच्यांनी तिला काम नाही करायला दिलं. मग तिने तिचं पूर्ण आयुष्य मुलांसाठी घडवलं, मुलांना घडवण्यासाठी घालवलंय आणि त्याचं फळ तिला मिळालेलं आहे. मुलं छान छान पोझिशनला काम करतायत सध्या.
मी शाळेत करत होती, माझ्या मुलांच्या दुसऱ्या मुलांना सुद्धा मी घडवले.
हा ना,
आता मी आता आप्पा आजारी पडल्या शाळेतून सोडली.
म्हणजे तुम्ही आत्ता आत्तापर्यंत पण जात होतात?
हो, शाळेत मी आता 15 वर्ष झालं सर्व्हिस केली की बाई.
तुम्ही जॉब केलात का शाळेत?
जॉब केले की 13 वर्ष केले बघ.
होय काय?
म्हणजे मग आता आम्ही श्वेता नवोदयला गेली, हा सातवी सहावीला गेला, मग काय ह्याला 5वी पर्यंत स्टडी करायला लागले ना, घरचं त्यांचं करायला लागले.
हा हा, बस बस नाही बस ना. ओके ओके. आता किती दिवस आहे तुम्ही?
आहे अजून 15 दिवस तरी.
ओ,
ए ते तुला सुंदर आहेत. तू उलट शोभत डावी होतेस त्यांना.
कुणी अशा प्रकारे बघा या टाकीतून पाणी आणून आणून इथे या दगडावरती ना कपडे धुतलेले आहेत. आणि काकूनी सुरुवातीला तिथे दगड मांडली होती, पण वरून नारळ पडू शकतो डोक्यात डायरेक्ट. तर काकू म्हणते नाही नाही नाही, आपलं काही जीव एवढा स्वस्त नसतो, है ना?
हो,
काय बोललात तुम्ही? हलका नसतो का स्वस्त नसतो?
अगं औषध पिऊन जीव जात नाही आणि त्या नारळाला काय
नारळानं काय जाणार आहे? काय स्ट्रेट फॉरवर्ड काकू आहे बघा ही. काय बोलायचं आता हिला. आणि म्हणते थांबा जाऊ नका, स्पेशल दुधाचा चहा करते.
कसली भारी काढा.
आपली तुझ्याकडे
आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. इतकं सुंदर वाटतंय ना इथे, असं वाटायला लागलंय 8-15 दिवसाची सुट्टी घेऊन यायला हवं होतं. एकतर पुण्यातून निघताना निघावंसं नाही वाटत आणि तिथून इकडं आलं ना आता इकडून निघावंसं नाही वाटत. माझ्या घरी काय चाललंय बघूया. अरे आता तू पण चहा पिणार आहे? नाही, पैसे मोजायलाच कोण नाही, काय करायचं आता. काकू घराचं काम करणार आहे चालू. काकू तुम्ही करणार आहे का तुमची मुलं करणार आहेत?
मुलगा करणार आहे
मला वाटलंच.
पप्पांचं.
आणि मैत्रिणीनो, काकू मला असं बोलली की ना तू डावी दिसते, ते कट झालं बरं का ते व्हिडिओमध्ये, तर सांगा बरं मी डावी दिसते का? किती सुंदर दिसते बघा बरं.
जावई बापू सुंदर दिसतात, तू डावी.
जावई बापू फारच काकूंना आवडले आहेत आणि जावई बापूंच्या मानाने तू डावी आहेस म्हणे. मी तर त्यांच्या बाजूला उजव्याच बाजूला असते बाबा नेहमी. <laughs> बोलवायचंय का काकू? जावायला बोलवायचंय?
बोलवा बोलवा, चहाला बोलवा.
हे आमचं बघा देखणं रुपडं आमचं आडुड येतील पण.
ही आराध्या पण एवढी, खरोखर आराध्या पण एवढी सुंदर नाही बच्चे.
बाय बाय बाय.
सगळे पण शूटिंग घे, असं तिकडे पण शूटिंग घे. म्हणजे काय होतं
किती उन्हाळा आहे बापरे. आहोनी घाई लावली आहे. आता आम्ही परत निघालोय. काकूच्या इकडे छान मस्त गप्पा मारत बसलेलो, बघवलं नाही. या आहोंना ना पाठवायला पाहिजे त्यांच्या त्यांच्या घरी. येतात माझ्यासोबत, मी काय बोलवत नाही हं, तरी पण येतात माझ्यासोबत. आणि झालं की नाही, झालं की नाही, चल की चल की, हां सतत चालू असतं. तरी मी जबरदस्ती एक रील करून घेतले सकाळी त्यांच्याकडून.
बरंच काही प्लॅनिंग असतं मला गावाकडे आल्यानंतर हे करायचं ते करायचं, पण मी काही करत नाही. एकदम आळशीपणा करते, निवांत, अगदी निवांत चालू असतं माझं सगळं. तर काय घेऊन आलो आपण त्यांच्याकडून? खाल्लं खाल्लं. चलो, आप्पांना भेटलो, काकूंना भेटलो. आता बहुतेक सासरी जायचं प्लॅनिंग चाललंय, माझ्या सासरी बरं का. आणि हा शॉर्टकट दाखवलाय मला, शॉर्टकट गेटच्या बाहेरून, आमच्याच गेटच्या इथे.
होय, मंदिर जवळच आहे.
घेऊया घेऊया. तर आता आम्ही निघालो आहोत, माझ्या सासरी ना सप्ताह चालू आहे, तर दर्शनाला निघाली मी. मैत्रिणींनो, माझं माहेर आणि माझं सासर हार्डली किती किलोमीटर आहे?
तीन.
3 सुद्धा नाहीये. शॉर्टकट मी डायरेक्ट आमच्या मळ्यात गेले ना. मळा किती असेल आपला? 2
तीन तीन आहे.
नाही होती. मी चालत आली होती तुम्हाला भेटायला लग्ना अगोदर, आठवतंय का?
दोन. त्यावेळेस कुठलं, त्यावेळेस अंतर हे 100 मीटर सुद्धा नसेल.
कसं? ओ, तर ना हे बोलतायत 3 किलोमीटर, मला तर काही वाटत नाही ते 3 किलोमीटर, कमीच वाटतंय. आणि खूप गरम होतंय यार, खूपच गरम होतंय गावाला तर ना, खूपच भयानक गरमी आहे. हा चला मग.
हॅलो.
हे एवढं तुमच्याशी बोलेपर्यंत अगदी 2 मिनिटात मी माहेरवरून सासरी पोहोचली आहे. तर हे आहे मळंगाव, म्हणजेच माझं सासर. तर तुम्ही ते बघू शकता, तलाठी कार्यालय मळंगाव. आणि मी आता गावामध्ये जो काही सप्ताह सुरू आहे त्याच्या देवदर्शनासाठी आलेली आहे. जसं की मी तुम्हाला बोलले की माझं मळ्यामध्ये घर आहे, म्हणजेच सासरी आम्ही मळ्यात राहतो आणि गावामध्ये पण एक आमचं घर आहे जे आम्ही रेंटने दिलं आहे. माझ्या लग्नाच्या वेळेला म्हणजेच 2007 साली ते बांधलेलं आहे. आणि आता या गल्लीमधून जाताना ते दिसतं म्हणून या साईडनं आलेलो आहोत आम्ही. आता इतका वेळ नाही, नाही तर मी तुम्हाला ते घर देखील दाखवलं असतं अगदी जवळ जाऊन. तर बघू शकता तुम्ही, ही जी समोर बिल्डिंग दिसतीये, ही बिल्डिंग अर्धी त्यामधली हाफ आणि म्हणजेच एक साईड जाधवांची आहे आणि एक साईड आमची आहे. 1 BHK आहे. आता मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो आहोत.
हे असंच आहे का? हे असंच आहे.
हा, निघालंय.
हे महादेवाचं मंदिर आहे आणि आत्ता या पिरियडमध्ये बऱ्याच गावांमध्ये तुकाराम बीजची तयारी आणि सप्ताह सुरू आहे. तसाच माझ्या गावामध्ये म्हणजे माहेरी आणि सासरीसुद्धा सुरू आहे. तर मी याच दर्शनासाठी इकडे आले आहे आणि ही दया आहे, म्हणजेच शीतल डॉक्टरची वाईफ आणि माझ्या आहोंची आणि शीतलची क्लासमेटसुद्धा आहे. तर मंदिराच्या आसपासचा गावचा परिसर असा काहीसा आहे, म्हणजेच शेती आणि नदी आहे. नदीवरती छान असा सुंदर असा ब्रिज आहे. इथून मी माझं मळ्यातलं घर दाखवतेय.
आपण आळंदीला देहूला लावतात, छान वाटतं ते पंढरपूरला.
हा, तिथं लावतात. परवा मोठी यात्रा होती ना बिजाची.
ओ या की इकडं
ओ इकडे या की,
या.
आलं त्यांना आणलं की इथे.
ओ इकडे या की.
कधी तर आपण दिसो ना त्यांच्या युट्यूबला.
आणि आपण ज्या डॉक्टरांना काल भेटलो होतो ना तेच हे डॉक्टर आहेत.
तो आज सापडले मला, आज परत सापडले.
आज त्यांना आम्ही गावी बोलवून घेतलंय की या गावी तुम्ही पण, आम्ही आलोय तुम्ही पण या. तर एका गावचे आहेत. आणि बाय the way, हा हे तिघं क्लासमेट आहेत, हे तिघं क्लासमेट आहेत लहानपणापासूनचे. मी त्यामध्ये ऍड झाली आहे, मी 11वी मध्ये ऍड झाली आहे, मी
तू पण क्लासमेटच आहेस ना?
हो, नंतर 11वीची आहेस ना, 11वी 12वी मध्ये होतीस.
11वी मध्ये. आणि हिच्याकडून यांचे बरेच काही सिक्रेट मला समजले आहेत.
सिक्रेट असतील तर समजेल ना.
हा जो मित्र आहे ना, हा एकदम लॉयल मित्र आहे, लॉयल याचा.
आता सांगावे लागतील.
सगळे सगळे सांग.
हा काय सांगत नाही मला.
नाही नाही, आता सांगावे लागतील
आणि हिनं मात्र मला बरेच सांगितलेले आहेत सिक्रेट. आपण हळूहळू ती उलगडू. हा नाही सांगत काही, खरंच व्हिडिओ करतो तो.
अरे तो व्हिडिओ करतोय.
हे बघा, हे बघा, ह्या घरांच्या मधून हे डबल मजली दिसते ना, खाली ग्राउंड आहे, हे तर पहिला आणि हे वरती 3 मजली.
वय 3 मजली आहे का? 2
आमचं इकडे 2 मजली आहे आणि जाधवांनी बहुतेक ही तिसरं वरती ना जिन्याची टोपी हे चढवलेलं दिसते. हे गावातलं घर आहे.
जाधव
2 तारखेला खीर आहे इथे, खिरीचा कार्यक्रम आहे सप्ताचा. प्रितीश बोलतोय मम्मी हे तुझं ताट आहे, तर मी एवढ्या ताटात साय खाते.
ते
गर्दी असते. ये बाळा, तू पण ये. तारखेला इकडे जो काही महाप्रसाद बनणार आहे ना, त्या महाप्रसादाची तयारी, गुळाच्या ढेपी आणि गहू.
इथे आमच्यामध्ये हा जो नवीन मुलगा दिसतोय हा तिकडे बसलेला होता चेअरवरती आणि त्याला आम्ही फोटो काढण्यासाठी बोलवून घेतलं. तर इकडे तो काय सांगतोय माहिती आहे की मी तुम्हाला बघत असतो, मी तुमचे सगळे व्हिडिओज बघतो आणि मी तुमचा सबस्क्रायबर आहे आणि मला इतकं छान वाटलं ते ऐकून.
काय म्हणत होतात आहो? कोण भेटलं होतं?
ते काय बरं, संजय चव्हाणची बहीण.
आहोंना ना कोणीतरी भेटलं आणि आहो पळाले लगेच तिकडे बोलायला. इकडे नारळ फोडायचा बाकी होता. झालाय आता देवदर्शन झालं, नारळ फोडून झालाय.
चला,
चला आता
अशा प्रकारे आमचं छान असं देवदर्शन झालं आहे. बरीचशी ओळखीची माणसं भेटली, बोललो आम्ही त्यांच्याशी, छान वाटलं. येणाऱ्या 2 तारखेला इकडे साखर वाटण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजेच अगदी पाट्या पाट्या ज्याला जसं जमेल, जसं शक्य असेल तसे साखर किंवा खव्याचे पेढे, साधे पेढे वाटले जातात.
प्रसाद दिलाय शीतल दयाने. तर आता ना आम्ही दयाच्या घरी निघालोय आणि ही जी दया आहे म्हणजे शीतलची वाईफ, हिचं गावातच घर आहे आणि तिचं सासर सुद्धा मळ्यात आहे, म्हणजे याच गावात दिले तिला, म्हणजे क्लासमेट क्लासमेट. पण त्यांचं लव्ह मॅरेज नाहीये बरं का, त्यांचं अरेंज मॅरेज आहे प्रॉपर.
थोडा थोडा बाय.
आणि आता आम्ही तिच्या दयाच्या घरी म्हणजे दयाच्या माहेरी, माहेरच्या घरात, इथंच आहे 2 मिनिटावर, तर तिथे निघालोय. चलो. हे वळणगावचा स्टँड, या स्टँडची पण एक आठवण आहे मस्त. <laughs> जेव्हा लव्ह स्टोरी सुरू होतील तेव्हा कळेल. तर इथे वडापाव घ्यायचा आहे प्रितिशला.
किती घेऊ? दोन घेऊ?
तिला पण घे ना.
2 हा घे.
दोन वडापाव पार्सल.
हो आहो प्रितिश वडापाव आणायला गेलाय, तोपर्यंत सांगा ना त्या स्टँडची काय आठवण आहे तुम्हाला, आठवते का बघू काही?
मी स्टँडवरती असं बसायचो, नाही या पायरीवर बसायचो तुला, आणि कोणतरी एक मुलगी ना माझ्यावरती असं स्टॉक करायची.
<laughs> अरे तसलं नको सांगू, मी या स्टँडची सांगते, मी या स्टँडची आठवण बघू आठवते का. या स्टँडची
आपण बसलो होतो या स्टँडवर ना.
बसलो होतो, कधी बसलेलो, कशासाठी बसलेलो, काय तो सीन होता, काय तो इन्सिडेंट होता, आठवते का? आठवते का?
नाही.
तर सगळे जेंट्स जसे असतात तसेच माझे आहो निघालेले आहेत, त्यांना काही एक आठवत नाहीये, पण मला चांगलंच आठवतंय. 2000 साली, 2001 साली आपली ट्रिप गेली होती ना, जेव्हा आपण पहिल्यांदा बोललो एकमेकांशी.
हा, त्या स्टँडवर, करेक्ट, आठवलं आठवलं.
आता आठवलं पुढचं? काय काय सांगा आता तुम्ही, सांगा सांगा.
हो, ट्रिपला आपण इथं उतरलो होतो आणि इथून चालत मळ्यात गेलो होतो.
ते झालं. अजून काय या स्टँडची आठवण आहे?
म्हणून अजून
माझ्या सुटकेस, ट्रिपच्या सुटकेस, माझ्या बॅग घेऊन अहो मला दुसऱ्या दिवशी या स्टँडवर सोडायला आले होते. आणि मी जाणार किती किलोमीटर होते?
बघा
2. माझ्या माहितीप्रमाणे हे 2च किलोमीटर आहे, पण हे म्हणतात 3 आहे, तर 3.
तीन आहे आता आपण लावूया, थांब.
या 3 किलोमीटर साठी अहो बॅग घेऊन मला इथपर्यंत सोडायला, मला गाडीत बसवून द्यायला आले होते. आणि ना ट्रॅक आली होती, आठवतं पहिला ते जे वडाप असतात ते, आणि मला वडापमध्ये बसू नाही दिलं. ते बोलले नाही नाही, वडाप आलं ना, वडापच्या पाठी एक बस पण असते आणि त्या बसमध्येच तू बसायचंस. का बरं असं? <laughs> आणि आहोंना ना आठवत नाही, आहो विसरले सगळं. आणि माझ्यासोबत माझी मैत्रीण होती सिंधू, तर ना ती बोलली बघ ना पव्यानं तुझेच फक्त बॅग घेतल्या, माझ्या बॅगच नाही घेतल्या.
तर ह्या अशा आठवणी आहेत, छान वाटतं गावाला आल्यानंतर. इथे ना एक अंगणवाडी येणार आहे माझ्या सासूबाईंची. म्हणजे माझ्या सासूबाई अंगणवाडी सेविका होत्या. हे बघा, हे बघा, हे बघा, ही सासूबाईंची अंगणवाडी. आणि ही सगळी झाडं वगैरे आहेत ना, ही माझ्या सासूबाईंनी फुलवलेली आहे. म्हणजे हा परिसर सगळा छान असा त्यांनी ठेवलेला आहे. आणि इथे जवळच आता दयाच्या वडिलांचं घर आहे, म्हणजे दयाचंच घर आहे. वडिलांचं म्हणजे आपलंच असतं. माहेरची सावली.
हे आता हे व्हिडिओ मध्ये असं हे करणार आहेत हा.
तू शूटिंग करायला
होय,
हा.
हे बघ, हे बघितलंच नाही.
हे
बिझनेस आमचा आता हा. बंद नाही पडला पाहिजे. संस्कार तर लगेच दिसले पाहिजेत.
लगेच.
गुरुजी नमस्कार. तर हे गुरुजी आहेत, दयाचे वडील आहेत ना, हे टीचर आहेत, रिटायर्ड टीचर आहेत माझ्या वडिलांसारखे.
बऱ्याच दिवसांनी होय रे. आपण ह्यालाच भेटलो आत्तीच्या ह्याला, त्यानंतर नाही.
हे यांचे, या दोघांचे हे वर्गबंधू आहेत.
अरे पाणी सांडलं. ए
आणि ना <laughs> आता ना आमचा एक खूप चांगला कॉन्टेंट मिस झाला, तो मला इथे सांगायचं आहे की हे बिचारे फोटोग्राफर आहेत, खूप मोठा बिझनेस आहे यांचा, आणि यांचा आज आमच्यासोबत फोटो निघाला तर त्यांचं मन भरून आलं म्हणे. <laughs> हा ना, असं
आमचं कोण फोटोच काढत नाही, काढला तर चांगला काढत नाही.
बघा बघा चांगला आलाय का बघा.
आला आला नक्की.
त्यांच्याच फोन मध्ये आला म्हणजे चांगलाच आला असणार.
आणि बाय the way आम्ही यांच्याच कडून आमचं ना शूट करून घेणार आहे. आणि तुम्ही हा पोस्ट वेडिंग शूट होणार आहे लवकरच.
पोस्ट वेडिंग, पोस्ट वेडिंग.
सीझन सांगा, कुठे करायचं ते सांगा, आणि सगळ्यात महत्वाचं बजेट कळवा आम्हाला पहिलं, म्हणजे तयारी करायला बरं आम्हाला.
नक्की नक्की. छाया फोटो चांगला काढलाय.
काढलाय ना, काढलाय ना.
त्याला शिकवलंय ते रे ट्रेनिंग.